कितीतरी मुख्याध्यापक मला ही काम करण्याची संधी मिळाली, हे भाग्य समजते. अशा प्रकारे ज्ञानदानाचे महान कार्य करून आपला ठसा या ठिकाणी माझ्यासारख्या पामराला शब्दही अपुरे पडतील आणि म्हणून मी माझ्या भाऊ परमपूज्य भाऊ, पूज्य भाऊ पंढरीनाथ जसा पैठण झिजले, जीवन देऊनी शिक्षणास रोवोनी इथे शिक्षणाचा पाया, रोवोनी इथे शिक्षणाचा, बदलली ग्रामीणांची काया, बदलली ग्रामीणांची कराया, असीम माया गरिबांवर करुणी असीम माया, सर्वास दिली घनदाट छत्री, लावून रोपट्याचा केला वटवृक्ष, रोपट्याचा केला वटवृक्ष.
कवितेचं नाव आहे.
मराठा शिक्षण संस्था. धन्यवाद. या ठिकाणी माझे मनोगत व्यक्त करण्याची जी मला त्याबद्दल मी ऋण व्यक्त करते आणि माझी.
काय सांगणार सर, आज स्नेहमिलन सोहळा साजरा झालेला आहे.
आज 8 नोव्हेंबर या दिवशी मराठा शिक्षण संस्थेतील मराठा हायस्कूल या शाखेच्या विद्यार्थ्यांचा एकत्रित असा मेळावा घ्यावा असं खासदार साहेब जे आमचे माजी विद्यार्थी आहेत त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास 15 दिवसापासून आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन करीत होतो. अतिशय सूक्ष्म पद्धतीने नियोजन केलं. सर्व शिक्षकांना अगदी सन्मानानं बोलवा आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत ती बातमी जाऊ द्या. मराठा शिक्षण संस्थेमध्ये आतापर्यंत दरवर्षी सोहळे होतातच असे, पण ते फक्त एका वर्षापुरते. एक पण आमची बॅच कितीची येतात 85 75ची, आमची किती येते 78ची, आमची किती 90ची. पण या ठिकाणी सगळ्या बॅच ज्या काही आहेत सगळ्या दर वर्षाच्या त्या त्यांच्या बॅचेस त्या सगळ्यांचा एकत्रित अशा प्रकारचा हा मेळावा घेतलेला आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला दिसतोय. कारण मेळावा घेतानाच असा अंदाज आम्ही असा केला होता की कमीत कमी 1000 तरी विद्यार्थी यावेत, त्याला इतिहास म्हणतो आपण. मेळाव्याचा हा शिक्षण संस्थेमध्ये आपल्या Aurangabadच नाही तर मराठवाड्यामध्ये कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये एवढा मोठा मेळावा आयोजित केल्याचं एकही उदाहरण माझ्यासमोर आतापर्यंत नाही. आणि ते तुम्ही तुमच्या आल्यामुळं, तुम्ही सहभागी झाल्यामुळं यामध्ये आपण यशस्वी झालो आहोत असं मला वाटतं. विद्यार्थी या मेळाव्यासाठी पुणे, मुंबई या ठिकाणी नागपूर, कोल्हापूर, सातारा, लातूर इथून जे विद्यार्थी तिकडं नोकरीसाठी गेले तर त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांना निरोप मिळाला तो प्रत्येक विद्यार्थी तो वेगवेगळ्या कारणानं आमच्याकडं अप्रोच झाला आणि तो आज या मेळाव्यामध्ये आला. माझं नाव लक्ष्मण खंडेराव एखंडे, माजी मुख्याध्यापक, Maratha High School Chouraha, Aurangabad.
कलावती सरांनी मी 12 जून 1961ला मराठा हायस्कूल येथे रुजू झाले. त्यावेळेस माझं लग्न नव्हतं. त्या काळी मग मी त्या काळात कलावतींच्या उंबरणी होते. पण भाऊंनी मला मुद्दाम बोलवून घेतलं आणि मुलींची शाळा अर्धी शिक्षण आपण आपल्याला बाई लोकांची गरज आहे, तेव्हा तुम्ही आपल्या त्या काळामध्ये मुली शिकत नव्हत्या, तरी माझं शिक्षण मॅट्रिक संपलं आणि मी जॉईन झाले. आणि सरांनी सांगितलं अध्यक्ष कातोळे सर आणि भाऊंनी की आपल्या शेतकऱ्याची मुलगी आहे, तिला लावून घ्या. आणि तेव्हापासून मला शिवाजी मराठा हायस्कूलनी घडवलं आणि मी आपल्या विद्यार्थ्यांना घडवलं. आणि माझ्या सगळ्या ह्या जे विद्यार्थी आहेत ते सगळे ग्रामीण भागातले अगदी उच्च पदावर आहेत आणि त्यांचा पण लाईफ म्हणजे त्यांनी आम्हाला घडवलं आणि आम्ही विद्यार्थ्यांना घडवलं. तेव्हा त्या विद्यार्थ्याचा आमच्या ऋण आहे. तेव्हा आणि त्यातल्या त्यात आमचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ पाटील यांचं अतिशय म्हणजे मायाळू, की मला ते ताई म्हणायचे आणि म्हणायचे की आता तुम्हाला मॅट्रिक SPC ना तुम्ही तुमचं शिक्षण घ्या. तेव्हा मी BA झाले आणि मला आदर्श शिक्षकाचा पुरस्कार मिळाला.
मॅडम, तुमचं नाव काय?
सराईकर मॅडम.
समितीचे आभार मानतो. आम्ही 1996च्या बॅचचे विद्यार्थी. सर्वप्रथम मी एखांडे सर, टकले सर, टकले सरांच्या डोळ्यात जे आनंदाचे अश्रू आले, त्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून माझ्या डोळ्यात देखील अश्रू आले आणि हा आनंदाचा क्षण आम्ही या प्रसंगी आनंद त्याचा घेत आहे. मी सर्वांना या धन्यवाद मानतो.
काय सांगाल, तुम्ही कोणत्या बॅचचे विद्यार्थी आहे आणि कसं वाटलं?
मी 1984चा दहावीचा विद्यार्थी आहे आणि मला Ekhande sir, Borade sir, Katole sir, Joshi sir, Ekhande sir इत्यादी सर होते आणि या शाळेमुळं मी घडलो. या शाळेमुळं आज मी ज्या पदावर आहे, ज्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी खूप आनंदी आहे आणि खूप चांगलं. मी फकीरवाडी, गुलमंडी चौरा इथं राहत होतो आणि त्या चाळीत राहत असताना मी दिवाणदेवडी इथं प्राथमिक मराठा हायस्कूल इथे शिक्षणाला होतो. त्यानंतर हायस्कूलच्या शिक्षणासाठी चौरा येथील मराठा हायस्कूलला होतो. खूप चांगली शाळा, खूप चांगले मार्गदर्शन, खूप चांगलं म्हणजे खूप खूप म्हणजे काय आता शब्दात वर्णन करणं शक्य नाही.
इथले गुरुजन वर्ग इथले आज आमच्या बॅचचे खूप ठिकाणी विविध पत्रकार आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, लेक्चर आहेत. जितेंद्र बोडके आहेत, शिवाजी नलावडे आहे जो सध्या पत्रकार आहे. खूप खूप म्हणजे एका वेगवेगळ्या पदावर आमच्या बॅचचे विद्यार्थी कार्यरत आहेत. आज या स्नेह संमेलनासाठी आम्ही इथं जमलो. खूप आनंद वाटतो आहे की अशा प्रसंगी आमचे माजी गुरुजन, माजी विद्यार्थी इत्यादी जमलेले आहेत. त्यांना भेटून खूप आनंद झाला. आपलेही आभार की ज्यांनी
किती किती तुमच्यासोबतचे किती माझे विद्यार्थी सोबत होते आणि तुम्ही काय ठरलं?
आज कमीत कमी 20 ते 25 जण आमच्या बॅचचे या ठिकाणी आहेत. त्यांनाही आम्हाला जवळजवळ 40 वर्षानंतर आज भेटतो आहेत आम्ही. 40 वर्षानंतरची ही भेट खूप अतुलनीय आणि खूप म्हणजे अवर्णनीय आहे.
चालेल सर, तुमच्या माध्यमातून तुम्ही काय संदेश देणार येणार विद्यार्थ्यांच्या, जे आता नवीन पिढी घडत आहे त्यांना काय सांगाल तुम्ही?
नाही, शाळा ही फार म्हणजे हर्टली हे असते. शाळेतले मित्र म्हटलं की कधीही आपण त्यांना विसरू नयेत. शाळेने दिलेली शिकवण, संस्कार हे आपण कधीही विसरू नयेत. माझे शिक्षक असतील, माझे गुरुजन असतील, माझे हेडमास्तर असतील, माझी शाळा याला मी कधीही विसरणार नाही आणि आपणही कधी विसरू नका. शाळा म्हणजे शाळा.
चालेल, आपलं नाव सर?
मी रवींद्र कानगावकर, सध्या डिस्ट्रिक्ट कोर्ट लातूर येथे सुप्रिटेंडंट या पदावर कार्यरत.
विद्यार्थी दिसत आहेत हे सगळे 1996चे विद्यार्थी आहेत. ओके, जेवढे पण आहेत. आणि आजचा हा जो कार्यक्रम झालाय अगदी अलौकिनीय आणि अगदी विलक्षण कार्यक्रम झालेला आहे. एवढे विद्यार्थी खूप दूरदूरून इथं आलेले आहेत आणि आमच्या ज्या आठवणी होत्या, ज्या बालपणीच्या आम्ही जेव्हा शाळेमध्ये होतो त्या आठवणी परत एकदा आम्हाला अशा मनामध्ये भरून आल्या आणि इतका अंतकरणातनं आम्हाला आनंद झालाय सगळ्या मित्रांना एवढ्या 30 वर्षानंतर, म्हणजे खूप जण असे आहेत की आम्ही 30 वर्षानंतर एकमेकांना ओळखू सुद्धा शकत नव्हतो, पण हा जो कार्यक्रम आयोजित केला होता या कार्यक्रमामुळे हा जो प्लॅटफॉर्म आम्हाला मिळाला की सगळ्या मित्र मैत्रिणींसोबत आम्ही इथे आलो, त्यांच्याशी बोललो, कोण कुठं आहे त्याबद्दल आम्हाला कळालं. त्यामुळे सर्व आयोजक, संस्थेचे जे काही अधिकारी आणि इथले जो कर्मचारी वर्ग आहे, मी सर्वांना मनपूर्वक अगदी काय म्हणतो धन्यवाद आमच्या सर्वांतर्फे. आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करावा अशी आमची अगदी मनापासून इच्छा आहे.
आणि सगळे म्हणजे जे 95 आणि 2000 2096.
1995, 1995 आणि 96 ते विद्यार्थी सगळे एकत्र आले आणि त्यांना पण खरंच आनंद, कारण आम्हाला ओळखू सुद्धा येत नव्हते की हेच विद्यार्थी आहेत का काय. पण इतकं शाळा सोडल्यानंतर आम्ही 20-25 वर्षानंतर भेटतोय म्हणून इतका आनंद होतोय. जेव्हा आम्ही रिलेटिव्ह म्हणजे आमच्या नातलगमध्ये होत नाही एवढा आनंद आम्हाला आज होतोय. प्रत्येकांचे वेगवेगळे कोण कुठे आहेत, काय करतायत हे सगळं कळालं आणि त्यांना पाहून आम्हाला खरंच खूप आनंद होतोय. आणि हा लग्न जसं सोहळा असतो तसं वाटायला लागलंय आम्हाला. म्हणून
किती विद्यार्थी आले तुमच्या इथले बॅच मधले आज?
आमचे 25 ते 30 विद्यार्थी आले.
आता यानंतर काय प्रोसिजर, म्हणजे आता तुमची ओळख झाली, काय विद्यार्थी ओळखीचे होते नव्हते, तर मग आता पुढं काय?
पुढे भेटत जाऊ. प्रत्येक वर्षी आम्ही हा कार्यक्रम अरेंज करण्याचा प्रयत्न करू आणि जी आमची शाळा आहे ज्यांनी आम्हाला घडवलंय, आम्ही वेगवेगळ्या पदावर गेलेलो आहोत, त्यासाठी आम्हाला जेवढं आमच्याकडनं काही देता येईल, करता येईल आम्ही करण्याचा प्रयत्न करू. गरीब विद्यार्थ्यांना म्हणजे काहीतरी देण्याचा प्रयत्न करू. आणि आमची जी जुनी बिल्डिंग आहे जी आम्हाला खूप हे वाटत होती ती खूप आता याच्यासाठी म्हणजे खूपच जीर्ण झालेली आहे, तिचं पण आम्ही काही करण्याचा म्हणजे तिचा वेगळं म्हणजे सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
आता जे गरीब विद्यार्थ्यांना मदत करणार, तर तुमच्याच याच्यातले काही जे गरीब राहिले त्यांच्यासाठी काय करणार?
ज्यांना पण
आजही मित्र एकमेकांना ग्रुपमध्ये मदत करतात, असं नाही की जे जे आपल्या
कुणाचं आर्थिक काही परिस्थिती असेल त्यासाठी सुद्धा आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू.
ज्या ज्या वेळेस मदत करायची त्यावेळेस सगळेजण करतात अजूनही.
पण आता एकी ठेवू आणि इथून पुढे.
सगळ्या विद्यार्थी विद्यार्थिनी जे माजी विद्यार्थी एकत्र आहे आणि त्यासोबतच आम्हाला आमचे गुरुजन सुद्धा भेटले आणि खूप जुन्या आठवणी त्यांनी शिक्षणामध्ये आम्हाला कसं संघर्ष करून शिकावं लागलं या आठवणी सांगताना सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलं आणि आमच्या सर्वांच्या सगळी शाळा जशी तशी डोळ्यासमोर उभी राहिली, यामध्ये आज खूप आनंद मिळाला आणि हाच आनंद आम्हाला वारंवार मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज हीच मी सगळ्यांच्या वतीने मागतो.
जेव्हापासून शाळा उघडली त्यापासूनचा विद्यार्थी तर आता 2025 पर्यंत विद्यार्थी याच्यात आलेले. तेव्हा आजी माजी विद्यार्थी, आजी माजी टीचर, काही तर जे विद्यार्थी होते ते आता गुरुजन झालेले इथून, ते बी रिटायर झाले, असे सुद्धा इथं विद्यार्थी आहे. आणि काही आमदार आहे, काही खासदार आहे, मंत्री आहे, प्रत्येक उद्योग धंद्यावर आहे, जे काय आहे, पण सगळे सेटल आहे आणि आनंदात आहे. आणि एवढं सगळं मेळावा 1000 लोक जमणं विद्यार्थी असं हे अशक्य नाही आहे, आतापर्यंत शक्य झालं नाही कुणाकून. हे नंबर 1 झालेलं आहे. म्हणजे माझ्या जिल्ह्यात काय, महाराष्ट्रात बी माझ्या मते असा मेळावा कुठंच झाला नसेल की ऑल ओव्हर 75 वर्ष मराठा हायस्कूलला झालेले आहे संस्थेला, आज कंप्लीट 76 चालू आहे, तो सुद्धा 75वा साजरा झाला असं म्हणायला हरकत नाही. आणि पूर्ण हे Chhatrapati Sambhajinagar चे जास्त आहे, पण काही बीड, जालना, लातूर, बीड, मुंबई जिथे जिथे सेटल झाले, काही नायब तहसीलदार झाले, काही कलेक्टर आहे, काही
तुमच्या ग्रुपचे कुठून कुठून आलेले आहेत विद्यार्थी आता?
सगळ्यात लांबून मी आलेलो आहे. माझं घर आणि शाळा 5 मिनिटाच्या अंतरावर.
मराठा हायस्कूलच्या बाजूला राहणारे विद्यार्थी होते सगळे, काही दूर गेलेले आता.
मी आज पण तिथंच राहतो.
अजून मी तिथेच राहता.
काय वाटते आज इतक्या वर्षानंतर भेटल्यानंतर असं?
एकदम म्हणजे
एकदम आनंद वाटतं,
म्हणजे शाळेतल्या जुन्या आठवणी सर्व जागा झाल्या.
काय मित्र म्हणजे दुःखात तर वनवा पेटल्यावर मित्र काम येतो तसा मित्र आता हे कंटिन्यू पुढे संघ राहतील असं वाटतंय.
हे बघा, तुम्ही नर्वस 90 ऐकलं असेल, आम्ही सुपर 90.
काय आता असं कोणी आहे का विद्यार्थी की जो समजा आला नाही, यायला पाहिजे होता पण
हा 90
नाही नाही, आमचा एक मित्र, एक नलवडे म्हणून आमचा मित्र एक महिना
असा येऊ शकला नाही?
पत्रकारच होता ते, ज्येष्ठ पत्रकार
पत्रकारच होता तो. अविनाश नलावडे. त्याची आम्हाला आठवण आली भरपूर. आणि असे भरपूर मित्र आहे की जे आम्हाला सोडून गेले. म्हणजे आम्ही शाळेत असतानाच भरपूर मित्र असे होते. कुरकुरे होता आपला एक, बरोबर, कटकटे होता, सचिन बर्वे होता, आता नलवडे आता एक 15 दिवस किंवा महिनाभर झाला.
प्रवीण कटकटे, रवी होता, रवी अर्जुन होता, रवी अर्जुन होता.
ते असे मित्र गेले तर त्यांची आठवण येते.
दिव्य मराठीचा होता,
आणि आम्ही मित्र मित्र भेटलो का असे मित्रांची आठवण येते. आणि एकदा मित्र भेटलं का आम्हाला पुढचे 10-5 वर्ष बिलकुल एनर्जी मिळून जाते.
Tonic tonic.
चालेल चालेल सर, ओके.
पण आता असंच कायम भेटू अशी सगळ्यांनी शपथ घ्या.
मराठा हायस्कूलचा विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा झाला सर, काय सांगाल, कशा आठवणी झाल्या तुमच्या?
आज शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेमध्ये स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या प्रांगणावर मराठा हायस्कूल चौराहा माजी गुरुजन सत्कार समारंभ आणि माजी विद्यार्थी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठा शिक्षण संस्थेची स्थापना झाल्यापासून म्हणजे 1946 पासून ते आज तक जेवढे माजी गुरुजन जे आज हयात आहेत आणि माजी विद्यार्थी हयात आहेत त्या सगळ्यांच्या स्नेहमिलनाचा, भेटीगाठीचा निर्भय निस्वार्थी उद्देश ठेवून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं प्रेरणास्थान म्हणजे आमचे तत्कालीन इतिहासाचे शिक्षक लक्ष्मणराव एखंडे सर आणि राम टकले सर आहेत. त्याचप्रमाणे माजी विद्यार्थी जालना संभाजीनगर मतदारसंघाचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम अल्पावधीत आम्ही आयोजित केला. या प्रसंगी 1946 पासून ते आज तागायत शाळेचा मराठा शिक्षण संस्था तथा आजची विवेकानंद शिक्षण संस्थेचा प्रवास कसा कसा झाला, शाखा विस्तार कसा झाला, विद्यार्थ्यांनी माजी शिक्षकांनी जी यशाची शिखरे पादाक्रांत केली, गुणवत्ता यादीमध्ये आले किंवा समाजाच्या कृषी क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, संस्कृत क्षेत्रामध्ये या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी जे नाव कमावलं, वैविध्यपूर्ण काम करून महत्त्वपूर्ण कामगिरी केली, त्याचा आढावा घेणारीही चित्रफीत आज या ठिकाणी दाखवण्यात आली. आणि मराठीचे प्रसिद्ध अभिनेते मकरंद अनासपुरे यांना सुद्धा प्रमुख अतिथी वक्ता म्हणून आज आम्ही पाचारण केलं होतं. सर्व माजी शिक्षकांना आणि शिक्षिकांना भेटून आम्हाला आज खूप खूप आनंद झालेला आहे. आज आम्ही एक प्रकारे आमच्या जुन्या बालवयामध्ये जाऊन शाळेतच आहोत असं वाटलं. त्याच्यामुळे आमच्या पूर्वस्मृतींना उजाळा मिळाला. हा ठेवा आमच्या आयुष्यभर आम्ही जपून ठेवू.
आता तुमच्या मित्रमंचच्या माध्यमातून पुढे काही ग्रुप वगैरे तयार?
आजच माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेबांनी त्यांच्या खासदार निधीमधनं मराठा हायस्कूल चौराहासाठी खास करून रुपये 25 लाख एवढा निधी जाहीर केलेला आहे. आमचाही मनोदय आम्ही 1 मे रोजी माननीय खासदार कल्याण काळे, माजी विद्यार्थी आणि आमचे वर्गमित्र डॉक्टर रऊफ सत्तार खान पठाण यांचा सत्कार आयोजित केला होता. त्या प्रसंगीच आम्ही Maratha High School Chouraha माजी विद्यार्थी मित्रमंडळ नावाचं एक फाउंडेशन ट्रस्ट स्थापन करण्याचा मनोदय केला होता. आज त्याला दुजोरा मिळाला आणि लवकरच आम्ही सर्व माजी विद्यार्थी म्हणून समविचारी विद्यार्थी एकत्र येऊन समाजासाठी, शाळेसाठी, शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना काय आम्हाला शैक्षणिक मदत करता येईल या अनुषंगाने लवकरच बैठक घेणार आहोत.
चला, तुमच्या
सर, मकरंद अनासपुरे यांनाच का प्रमुख पाहुणे म्हणून बोलवण्यात आलं?
ते मकरंद अनासपुरे मराठवाड्याचे भूमिपुत्र आहे आणि ते नाम फाउंडेशन, नाना पाटेकर प्रसिद्ध अभिनेते आणि मकरंद अनासपुरे मिळून जे आपल्या मराठवाड्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात त्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याच्या कुटुंबियांना मदतीचा हात गेल्या कित्येक वर्षापासून ते देत आहेत. आणि मराठा हायस्कूल चौराहा ही केवळ नाव जरी मराठा हायस्कूल असलं तरी 18 पगड समाजातल्या विद्यार्थ्यांची शिक्षकांची शाळा होती, बहुजन समाजाची शाळा होती आणि गोरगरीब ग्रामीण शेतकरी कुटुंबातले सगळे होते आणि आमच्या शेतकऱ्यांशी नाळ जुळलेली अजून सुद्धा शेतीशी, म्हणून मकरंद अनासपुरे सुद्धा मराठवाड्यातलेच आणि Aurangabad संभाजीनगरामध्ये शिकलेले आहे. हा त्याच्यामागे मकरंद अनासपुरे यांना आणण्याचा उद्देश होता.
सर, तुमचं नाव सांगा आणि तुमच्यासोबत सध्या कोण कोण उपस्थित आहेत?
मी 1986चा इयत्ता 10वी उत्तीर्ण झालेला मराठा हायस्कूल चौराहाचा विद्यार्थी आहे. माझ्यासोबत आमच्या मराठा हायस्कूल चौराहाचे 1986 बॅचचे हे विद्यार्थी आहेत. मी डॉक्टर सुधाकर शेळके, संजय कीर्तिशाही, जगदीश एरंडे, इसाक शेख, सेठिया, एकनाथ काथार, नवनाथ काथार, नारायण काथार, कल्याण बलांडे, सुनील शिंदे, मुकीम पटेल आणि मनीष पटेल. आम्ही सगळं 1986 बॅचचे SSCचे विद्यार्थी आहोत.
तुम्ही जेवला नाही, तुमच्या जेवणासाठी कार्यक्रम.
अजून उतरले नाही का?
40 वर्षानंतर भेटलो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.